नमस्कार मंडळी, मी श्रद्धा सिनकर, गर्जा महाराष्ट्र माझातर्फे मी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपला रामबाप्पा स्पेशल आठवडा चालू होत आहे. रामायण म्हटलं की आपल्याला काही पात्र हमखास आठवतात, त्यामध्ये शबरी देखील ओघाने आलीच. मित्र हो, शबरीचे जीवन म्हणजे एक कठोर तपस्याच आहे. अगदी लहान असताना शबरीने ज्ञान मिळवण्यासाठी आपले घर सोडले आणि ती थेट जाऊन पोचली ते मतंग ऋषींच्या आश्रमात. तिथे ऋषींनी तिला तिच्या आयुष्याचा हेतू म्हणजे पर्पज दिला. रामरायांचे दर्शन घेऊन त्यांचे पूजन करून आपले जीवन सार्थक कर असे सांगितले. मंडळी, त्यावेळेला आपले प्रभू रामचंद्र पृथ्वीवर अवतरित देखील झाले नव्हते. त्या क्षणापासून कैक वर्ष शबरीने श्रीरामांची वाट बघण्याची तपश्चर्या केली. विचार करा, हे किती खडतर तप आहे ते. आपल्याला झोमॅटो किंवा स्विगीची ऑर्डर यायला पाच मिनिटं उशीर झाला तर आपलं काय होतं याचा विचार करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. अशा या शबरीच्या तपाचे वर्णन करणारे हे गीत आज आपण ऐकणार आहोत. हे गीत गदिमांनी लिहिलेले आहे. दत्ता डावजेकर यांनी हे संगीतबद्ध केलं आहे, तर आशाताईंनी गायलं आहे. असे हे आमचे पहिले भक्तिपुष्प श्री प्रभूंच्या चरणी अर्पण. जय श्रीराम.
आ आ आ रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, आश्रमातया कधी रे येशील, आश्रमातया कधी रे येशील, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. मीन अहिल्या शापित नारी, मीन जानकी राजकुमारी, मीन अहिल्या शापित नारी, मीन जानकी राजकुमारी, दीन रानटी वेडी शबरी, वेडी शबरी, तुझ्या पदांचे अखंड चिंतन, तुझ्या पदांचे अखंड चिंतन, ही माझी साधना. रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. पतित पावना श्री रघुनाथा, एकदाच ये जाता जाता, पाहिन पूजिन टेकिन माथा, पाहिन पूजिन टेकिन माथा, तोच स्वर्ग मज तिथेच येईल, तोच स्वर्ग मज तिथेच येईल, पुरेपणा जीवना. रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना.